अरे मित्रांनो, अफवाला बळी पडू नका, लगेच नोंद करा. ही सोमेश्वर महाराजांची नगरी झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असून द्या. यायलाच लागतंय.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक तीन ऑगस्ट रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून अजितदादा पवार युथ फाउंडेशन सोमेश्वर नगर आयोजित भव्य दिव्य बैलगाडी शर्यत दोन हजार पंचवीस पर्व तिसरा आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचं नाव आहे श्रावण केसरी दोन हजार पंचवीस आणि हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार या संदर्भामध्ये आपणाला आयोजक या मुलाखतीच्या माध्यमातून माहिती देत आहेत. नमस्ते दादा, आपलं नाव
नमस्ते, माझं नाव रोहित हनुमंत यादव.
काय सांगाल दादा, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
अ, येणाऱ्या तीन ऑ- ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावण यात्रेनिमित्त अजितदादा युथ फाउंडेशन सोमेश्वर पंचक्रोशी यांच्या वतीनं हे तिसऱ्या पर्वातलं मैदान आहे, त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मैदानाचं स्वरूप काय आहे? ओपन आहे आदत आहे?
मैदानाचं ओपन मैदान आयोजित केलेलं आपण.
बरं दादा, <clears throat> बक्षिसाचं स्वरूप काय मैदानाचं?
बक्षीस अ, प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचं एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचं एकतीस हजार रुपये, पंचम एकवीस आहे, सहावं अकरा हजार रुपये आणि सातव्या क्रमांकाचं दहा हजार रुपये बक्षीस आहे.
हं. हं. प्रवेश फी किती आहे?
प्रवेश फी एक हजार रुपये.
दादा, मैदानाचा बॅनर तर बरेच दिवसापूर्वी तुम्ही जाहीर केला, मात्र एवढ्या लवकर का मुलाखत देत आहे? तीन ऑगस्ट अजून बराच लांब आहे.
काय अ, आम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी एक बॅनर सोडलेला ऑनलाईन नोंदणीसाठी, त्यामध्ये आमच्या अ, सहकाऱ्यांचा नंबर आहे, तर त्यांना फोन येत आहेत की नक्की मैदान होणार आहे का, मैदान होणार आहे का.
हां हं.
अ, या संदर्भात लोकांना शंका आहे की मैदान होणार आहे का न- नक्की.
बरं, काल तर तुमचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्ही शेअर केला होता तर मैदान पूजनाचा, तर मैदानाची आत्तापर्यंत तयारी कुठपर्यंत आली?
मैदानाचे जवळजवळ नव्वद टक्के तयारी झालेली आहे, मैदान पण पूर्ण तयार आहे आणि आपली परवानगीची प्रोसेस पण पूर्ण झालेली आहे. दोन दिवसामध्ये सोमवारी मंगळवारी आपल्याला परवानगी मिळून जाईल.
मैदानाचे आम्हाला मुलाखत कधी पाहायला मिळेल फाटीवरची?
अ, तीस तारखेला आपण मैदानाची फाटीवरती समोर तुम्हाला फाटे पण पाहता येतील, आपण त्यावरती परमिशनचं तुम्हाला कागद पण तीस तारखेच्या आतच मिळून जाईल आणि आपली ते दुसरी बाईट पण तीस तारखेला मिळून जाईल.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
नाही, हे मैदान पूर्णपणे जे आपल्या शासनाने नियमवाटी केले आहेत त्या नियमवाटीनुसार आणि आपली जी बैलगाडी संघटना आपली महाराष्ट्र राज्याची आणि आपल्या बारामती तालुक्याची त्यांच्या सर्व नियमानुसारच हे मैदान पूर्णपणे पार पडणार आहे.
पुन्हा एकदा तुम्ही बैलगाडी मालकांच्या मध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता त्याच्याविषयी पुन्हा एकदा सांगा.
अ, कसं आहे, अ, लोकांमध्ये काय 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 गैरसमज पसरवत असतं की मैदान होणार आहे का नाही होणार काय, कारण लांब लांब दुरून दुरून बैलगाडी मालक येणार आहेत. आपल्याला त्यांचा काय अ, त्यांचा वेळ पण वाया घालवायचा नाही आणि हे करायचं नाही. आपले मैदान शंभर टक्के होणार आहे तीन तारखेला आणि परवानगीचे पूर्ण प्रोसेस पण तयार झालेली आहे. एक अ, प्रांत साहेबांच्या सहीनंतर एक सोमवार किंवा मंगळवारी आपली परवानगी पण मिळून जाईल आणि मैदानाची पण पूर्ण तयारी झालेली आहे, प्रोसेस झालेली आहे.
नोंदीच्या संदर्भात काय आव्हान कराल?
अ, मी एवढंच सांगेल की सर्वांनी आपली जास्तीत जास्त लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यावी.
चालतंय, धन्यवाद दादा. अं, मित्रांनो, आपल्या समवेत आहेत या मैदानाचे आयोजक ऋषीभाऊ अं, यादव आहेत. ऋषीभाऊ नमस्ते.
नमस् नमस्कार.
काय सांगाल ऋषीभाऊ?
आपण हे मैदान अजितदादा युथ फाउंडेशनच्या मार्फत दरवर्षी घेतोय. हे आपलं तिसरं यशस्वी पर्व आहे. आपण बारामती तालुका संघटनेच्या नियमांना आणि अटींना धरून आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मार्फत जे त्यांनी काही नीट नियम, अटी, शर्ती घालून दिल्यात, त्यामार्फत आपण हे मैदान घेतोय. आणि यामध्ये आपलं एकच आव्हान असं आहे की बैलगाडी मालकांनी आपल्या नोंदणींना सहकार्य करून लवकरात लवकर नोंदणी करून आपण दोन तारखेला संध्याकाळी सहा वाजता आपण लॉट काढणार आहे. त्यामुळे लवकर नोंदणी करावी. मैदानात कसल्याही प्रकारची नोंद होणार नाही.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाचे आयोजक हर्षवर्धन अं, जगताप आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
अजितदादा युथ फाउंडेशन आयोजित आपण मैदान भरवलेलं आहे. तर तीन तारखेला आपलं हे मैदान आहे. तर या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मैदान पार होईल, पारदर्शक मैदान होऊन जाईल. आणि गाडा मालकांना एवढंच आव्हान आहे की कुठल्याही अफवांना प्रतिसाद न देता आमच्या आम्हाला संधी द्या की व्यवस्थित मैदान पार होईल आणि जास्तीत जास्त नोंद करून घ्या.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
ओंकार भाई आहे आपल्यासोबत. ओंकार, काय सांगशील?
अ, आपलं ह्या मागं पण दोन मैदान झालेले आहेत. मैदान ही रितसर झाली, मैदानी चौधरवाडीच्या फाटीवर झाली आणि अजितदादा यांच्या युथ फाउंडेशन मार्फत झाली ती दोन्ही मैदानं. आता हे जे मैदान होणार आहे ते पण अजितदादांच्या युथ फाउंडेशन ह्यांनी आयोजित केलेलं आहे. अ, मैदान हे श्रावणी यात्रेनिमित्त होणार आहे. सोमेश्वर भागात मैदान आहे, त्यामुळं मैदान हे रितसर होणार. जास्तीत जास्त लोकांनी नोंद अ, नोंद करा आणि आम्हाला सहकार्य करा सगळ्या टीमला.